तुमच्या राजकीय जीवनातील हा सर्वात समाधानाचा क्षण म्हणायचा का हो, ज्या वेळेला राज्य अ, उत्सव दर्जा गणेश उत्सवाला म्हणजे मान्यता आपण ही केली की?
जन्मोजन्मी जे काही चांगलं मी पुण्य केलं असेल आणि आज गेली पस्तीस चाळीस वरी वर्ष त्या बाप्पाच्या छायाछत्रेखाली मी काम करत असताना मान्यता मिळावी, ती घोषणा व्हावी याकरता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ती संधी मिळाली.
हं.
हे मी हे स्वप्नवत आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, तो ज्याची ओळख पहिल्यापासून गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून होती, तो पुणे महानगरपालिकेत तीन वेळा निवडून येतो, त्या ठिकाणच्या स्थायी समितीच्या अध्यक्षाचा सलग चार वेळा पुण्यातील विक्रमी वेळा अध्यक्ष होतो आणि त्यानंतर त्याचा प्रवास विधिमंडळापर्यंत होतो.
कार्यक्रम. पण.
हे सगळं स्वप्नावत आहे माझ्याकरता. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर संधी मिळाल्यानंतर ज्या ज्यामुळे माझी ओळख आहे त्या बाप्पाकरता मी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं, ह्या माझ्या आयुष्यातील सर्वोत्कृष्ट क्षण आहे.